3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडवा हा सण मराठी चांद्रवर्षाचा पहिला दिवस समजला जातो. मराठी नववर्षारंभ जल्लोषात साजरा करण्यासाठी सिन्नर सांस्कृतिक मंडळांच्या माध्यमातून गुढीपाडवा शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. सिन्नरच्या इतिहासातील अतिशय भव्य दिव्य आणि समाजातील सर्व स्तरांनी समावेशक अशी एकतेचा मराठीमय संदेश देणारी गोडव्यांनी वर्षारंभ करणारी शोभायात्रा सिन्नर शहरातून मोठ्या उत्साहात पार पडली. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थातच गुढीपाडवा हा मराठी वर्षाची सुरुवात करणारा सण. सिन्नरकरांनी मराठी अस्मितेची आणि सांस्कृतिक प्रतिमेची झलक आयोजित शोभायात्रेतून देत नववर्षारंभ गोडव्याने साजरा केला. सिन्नर शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य 40 फुटी गुढी उभारून सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित सांस्कृतिक शोभायात्रेला सुरुवात झाली. तत्पूर्वी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर गणेश पालखीचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, कृष्णाजी भगत आदी मान्यवरांच्या हस्ते पूजन करून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेमध्ये सिन्नरकर मराठी संस्कृतीला शोभतील अशा सुंदर वेशभूषा करून दाखल झाले होते. छत्रपती शिवराय, मा जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, मावळे यांसह एक ना अनेक वेशभूषा केलेले सांस्कृतिक कलाकार डौलाने घोड्यावर स्वार होऊन सामील झाले होते. व्यापारी, राजकीय, पत्रकारिता, सांस्कृतिक, सामाजिक, शालेय क्षेत्र तसेच विविध महिला मंडळे या शोभायात्रेत सहभागी असल्याचे पाहायला मिळाले. आणि सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे संबळ, पिपाणी, वारकरी, टाळकरींसह लेझिम पथक, ढोलताशा यांसारखे पारंपरिक वाद्याने सिन्नर शहर दुमदुमून गेले होते. वाजे विद्यालयातील दोरखांब, मल्लखांब व चांडक कन्या विद्यालयातील लेझिम पथकाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी सिन्नर शहरातील किरण टाक यांनी वासुदेवाचे वेश परिधान करून दिलेला आपला सहभाग सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. शोभायात्रेत ज्येष्ठ नागरिक व सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या सदस्यांनी संबळ वाद्यावर मनमुराद नृत्याचा आनंद लुटला. यावेळी त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. ही शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, शिंपी गल्ली, गंगावेस, खडकपुरा, व्यापारी बँक कॉर्नर, महालक्ष्मी रोड, नाशिक वेस मार्गे मातोश्री नर्मदा लॉन्स येथे शोभायात्रेचा समारोप करून या शोभायात्रेत सहभागी झालेल्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
हिंगलाज माता की आई उदगंबा बाईन तुळजा जय भवानी आहे. आई उदगंबा बाईन तुळजा भवानी आहे. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी. हे तुमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनामा संबळ. तुमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनामा संबळ. तुमच्या गावाला येऊ, अरे तुमच्या गावाला येऊ, अरे तुमच्या जत्रेला येऊ. पाच घाला देऊ, पाच घाला देऊ, पाच घाला देऊ, पाच घाला देऊ. आणि गोंधळी गोंधळी, आणि गोंधळी गोंधळी.
या शोभायात्रेच्या दरम्यान असंख्य सिन्नरकरांनी सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या माध्यमातून सर्व तालुकावासियांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. SN news परिवाराच्या वतीनेही सर्वांना नववर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज ही शोभायात्रा निघाली गुढीपाडव्यानिमित्त. 2 वर्षानंतर हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे सिन्नरकरांनी, त्यामध्ये आमच्या गुजराती महिला मंडळाने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला आहे आणि सर्वांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
गुजराती महिला मंडळातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी हेच गुजरातीत सांगते. ગુજરાતી મહિલા મંડળ તરફથી બધાને ઘણી ઘણી શુભેચ્છા.
नमस्कार. आज आपण मराठी नवीन वर्षाची सुरुवात चैत्रशुद्ध प्रतिपदा यांनी या दिवसांनी सुरू होत असते. त्यानिमित्ताने आपण नवीन मराठी वर्ष सुरू होतं. दरवर्षीप्रमाणे सिन्नरमध्ये देखील गुढीपाडव्यानिमित्त मिरवणूक शोभायात्रेचे आयोजन केले जाते. पण मागील 2 वर्षामध्ये कोविड कारणामुळे शासनाचे नियमन आणि प्रतिबंध असल्यामुळे 2 वर्षे गुढीपाडव्याची सिन्नरमध्ये मिरवणूक निघाली नाही. पण यावर्षी शासनाने नियम शिथिल केल्यानंतर सदरची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. सिन्नरमध्ये सिन्नर नागरिकांचा सदर मिरवणुकीला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे आणि या निमित्ताने आपली हिंदू संस्कृती आणि हिंदू सणांची आपण जपवणूक करतो. या वर्षी जो प्रतिसाद मिळाला ते पुढच्या वर्षी देखील यापेक्षा जास्त लोकांचा प्रतिसाद मिळेल. सर्वांना सिन्नरकर वासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमतः सिन्नर सांस्कृतिक मंडळाला धन्यवाद दिले पाहिजे. गेल्या 15 दिवसापासून अथांग प्रयत्नातून त्यांनी खऱ्या अर्थानं आज नवीन वर्षाची ही शोभायात्रा जी सुरू केलेली आहे ती अतिशय उल्लेखनीय आहे आणि ऐतिहासिक आहे. ऐतिहासिक या कारणाने आहेत की यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा सहभाग आहे आणि इतक्या उत्साहानं महिला या ठिकाणी सहभागी होऊन अगदी आपल्या संस्काराचं जे काही प्रतीक आहे, संस्कृतीचं जे काही प्रतीक आहे त्या ठिकाणी जनतेला दाखवत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामधल्या प्रत्येक मान्यवरांनी, प्रत्येक मंडळांनी आणि विशेषतः शाळांचा सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि खऱ्या अर्थाने या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये मान्यवर सहभागी होऊन या ठिकाणी एक आनंद उत्सव, शोभायात्रा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आज चैत्र गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, त्याच्याकरता सगळ्या बांधवांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. सिन्नर कला मंडळ जे आहे त्यांनी चांगला उपक्रम राबवलेला आहे. मागील 2 वर्ष जे आहे कोविड काळामुळे जे अशांतता निर्माण झाली ती भारतात, ती आज जरा व्यवस्थित वाटतंय आणि सुरळीत जे जीवन जगताय सगळेजण, त्याबद्दल आज माझ्या व माझ्या कुटुंबाकडून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सर्व सिन्नरकरांना व महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
शारदा महिला मंडळातर्फे सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय भवानी, जय भवानी, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
2 वर्षाच्या विश्रांतीनंतर आज सगळा समाज, हिंदू समाज सगळा संघटित झालेला आहे आणि एक प्रेरणा देतो आहे या आमच्या हिंदू संस्कृतीची, तिच्या महानतेची, तिच्या मोठेपणाची. आणि आज सगळे अत्यंत आनंदात, जल्लोषात हा आपला वर्षाचा शुभारंभ पाडवा सगळेजण साजरा करीत आहेत. मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि हे संघटन आपल्या हिंदू संस्कृतीवरची श्रद्धा कायम अबाधित राहो या मनपूर्वक शुभेच्छा. पुढच्या वर्षी कदाचित याही पेक्षा अनेक माणसं संघटित होतील आणि मोठा कार्यक्रम करता येईल. शारदा महिला मंडळाच्या वतीनं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. वंदे मातरम, वंदे मातरम. बोलायचंय.
गुढीपाडव्याच्या सगळ्या सिन्नरकरांना खूप खूप शुभेच्छा. वंदे.
गेल्या 10-12 वर्षापूर्वी आमच्या ज्ञानदीप मंडळाने सुरू केलेले पाडव्याच्या नवीन मराठी वर्षाच्या स्वागताचे हे लावलेले रोपट आज विशाल वृक्षामध्ये आज आम्ही बघत आहोत. अतिशय उत्साहाने आणि स्वयंस्फूर्तीने सिन्नरकर या शोभायात्रेमध्ये अगदी प्रचंड आणि उत्साहाने सहभाग घेतात आणि सिन्नर शहराची शोभा वाढवतात. ते तर इंग्रजी वर्षाचं स्वागत न करता आम्ही हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे मराठी वर्षाच्या प्रारंभी हा मोठा, अतिशय मोठा उत्सव साजरा करण्यात येतो.
नमस्कार. आज गुढीपाडव्यानिमित्त सिन्नर शहरात सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून सिन्नर शहरातील विविध मंडळे यांनी एकत्र येऊन आज भव्य अशी मिरवणूक काढलेली आहे. या भव्य मिरवणुकीमध्ये वेगवेगळ्या मंडळांनी सहभाग नोंदवला. आज आपला मराठी सण अगदी उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. सर्व बांधवांना मी वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीनं आणि सिन्नर नगर परिषदेच्या वतीनं सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी चैत्र पाडव्याच्या हिंदू सण उत्सव चैत्र पाडव्यापासून सुरुवात होतो. हिंदू नववर्ष हे चैत्र पाडव्यापासून सुरू होतं. त्यानिमित्त सर्व हिंदू बांधवांना कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षाची जी पाडव्याच्या दिवशी शोभायात्रा काढून एक सर्व प्रकारचे पारंपरिक वाद्य यांची वाद्यगर्जनामध्ये एक शोभायात्रा मोठ्या उत्साहात आबालवृद्ध सगळेजण मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन हा जो आनंद लुटत आहे तो अतिशय द्विगुणित आहे.
गुढीपाडवा म्हटलं की आपल्या हिंदू बांधवांचा 9 वर्षाचा शुभारंभ आणि या शुभारंभामध्ये सगळ्यांच्या डोही आनंदाचे तरंग उठलेले असतात. चैत्र महिन्याची सुरुवात होते आणि जसे सगळे झाडांना नवीन पालवी फुटतात त्याप्रमाणे सगळ्यांची मनं मोहरून जातात. असा वसंतोत्सव या पाडव्याच्या दिवसापासून सुरू होतो. सर्व सिन्नरकरांना, सिन्नर तालुक्यातील संपूर्ण जनतेला पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मराठी नववर्षाच्या निमित्ताने तमाम महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेषतः सिन्नरकर वासियांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सिन्नर शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून मराठी नववर्षाच्या निमित्तानं शोभायात्रेची मिरवणूक होत असते. नाशिक जिल्ह्यातील 1 नंबरची मिरवणूक जर म्हटली तरी चालेल. आज आपण पाहता जवळजवळ 1 किलोमीटर हा लांबीचा परिसर आहे. यामध्ये सुरुवातीला भजनी मंडळ आहे, यामध्ये ढोल ताशा आहेत, ढोल पथक आहे, त्याचप्रमाणे वासुदेव आहे, जागरण आहे, गोंधळ आहे, त्याचप्रमाणे मल्लखांब, दोरीवरील मल्लखांब, लेझिम पथक, झांज पथक, त्याचप्रमाणे घोडेस्वार, विविध वेशातील महापुरुष या सर्व शोभायात्रेत सहभागी झालेले. विशेष म्हणजे गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला असं वाटतं जवळजवळ 70% महिलांचं प्रमाण जास्त आहे. ही आपल्या सिन्नरकरांच्या दृष्टीने अभिमानाची संघटना आहे. येथे राजकारण नाही, जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, सगळ्यांना सामावून घेणारा हा एक सोहळा आहे आणि या सोहळ्याच्या निमित्ताने सर्व एकत्र आले आहेत. या ठिकाणी शारदा महिला मंडळ, त्यानंतर गुजराती महिला मंडळ, त्यानंतर लोकमत सखी मंच, त्याचप्रमाणे अनेक महिला मंडळ समावेश झालेले आहेत. गुजराती महिला मंडळ, त्यानंतर क्षत्रिय महिला मंडळ आणि त्याचबरोबर सर्व महिला, शिवाजी चौकातील सर्व महिला या ठिकाणी समावेश झालेला आहे. मी सर्वांचं स्वागत करतो.
आज आपल्या या महाराष्ट्र दिनी सर्व सिन्नरकरांना तसेच सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. 2 वर्षापासून आलेल्या करोना काळाच्या काळात आम्ही सर्व गरीब असतो आणि आज आमच्या या आनंदाला मोठी लाट आलेली आहे. तर या आनंदाची लाट अशीच राहो. आमचे सर्व सिन्नर तालुका हा सुखी, समृद्धी आणि संपन्न राहो हीच मी माझ्या भारतीय जनता पार्टीकडून शुभेच्छा ठेवते. धन्यवाद.
सिन्नर वासियांना माझ्याकडून गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्या महिलांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लोकमत सखी मंचच्या महिलांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज वर्ष प्रतिपदा, गुढीपाडव्याचा उत्सव. गुढीपाडव्याच्या उत्सवानिमित्त सर्व सिन्नरवासियांना आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोविड नंतर होणारा हा उत्सव अतिशय आल्हाददायक, आनंददायक आणि प्रेरणादायक आहे. सर्व नगरवासी अगदी आनंदात आणि खुशीत हा उत्सव साजरा करीत आहोत. हा हिंदू वर्षातील मराठी उत्सवातला हा सगळं सिन्नरकर साजरा करीत आहे.
नवीन वर्षाच्या लोकमत सखी मंच सगळ्या महिलांना माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. सगळ्या महिलांनी माझा मान राखून आज जो मी रंग सांगितला गुलाबी तो कलर साडीचा परिधान करून सगळ्या महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल लोकमत सखी मंचाचे मी खूप आभारी आहे.
वासियांना तसेच महाराष्ट्राची तमाम जनतांना भारतीय जनता पार्टीकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी किरण प्रभाकर क्षत्रिय. मी नेहमीप्रमाणे वासुदेवाचं रोल दरवर्षी करीत असतो. या मंडळाचे जी सदस्य कैलासवासी प्रदीप अण्णा लोखंडे यांच्या प्रेरणेतून मी हे रूप साकारतोय आणि त्यांना माझी हीच गुढीपाडव्याच्या निमित्तानं आदरांजली. या नवीन वर्षाच्या सर्व सिन्नरवासियांना हार्दिक शुभेच्छा.
सर्व सिन्नरकरांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सिन्नर सांस्कृतिक मंच यांच्या वतीने या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम वंदे मातरम संघटनेच्या वतीने शिवाजी महाराज चौकात दिव्य आणि भव्य अशी गगनचुंबी गुढी उभारून या शोभायात्रेचा प्रारंभ झाला. गत 2 वर्षामध्ये ह्या कोरोना काळात लोक पूर्णपणे घरात होते आणि 2 वर्ष आपण शोभायात्रा काढली नव्हती. यावर्षी शोभायात्रा काढली आणि थोडी आम्हाला साशंकता होती की 2 वर्षाच्या ह्या गॅपमुळं या शोभायात्रेला प्रतिसाद भेटतो की नाही, परंतु सिन्नरकरांनी खूप उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे.
मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
उशिरा का होईना या आघाडी सरकारला शहाणपण सुचलं आणि हा हिंदू सण साजरा करण्याची परवानगी या शासनाने दिली. आज हिंदू सणानुसार हिंदू नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. या नववर्षाच्या निमित्तानं सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारा भावी काळ, येणारा वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. 2 वर्षापासून कोरोनापासून आपण सर्व लढत होतो. आज सुदैवाने या आजारातून मुक्त होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या आजारातून कायमस्वरूपी मुक्तता व्हावी आणि सर्वांना प्रचंड यश मिळावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.